सिंदी रेल्वे येथे रमजान ईद उत्साहात साजरी. पोलिसांनी मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन दिल्या ईदच्या शुभेच्छा. शहरातील मुस्लिम बांधवांनी आपल्या पवित्र रमजान महिन्याचा समारोप म्हणून मनवल्या जाणारी रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. रविवार तारीख 30 संध्याकाळी मगरीब नमाज नंतर मुस्लिम बांधवांनी चांद दिसल्यानंतर एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. सोमवारला सकाळी सर्व मुस्लिम बंधू व लहान मुले बसस्थानक चौकातील ईदगामध्ये एकत्रित आले. यावेळी जामा मस्जिदचे मौलाना यांनी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदचे नमाज अदा केले. नमाज नंतर अमन व शांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. रमजान ईद बाबतची इतर माहिती मुस्लिम बांधवांना सांगितली. तकरीरमधून रमजान ईदचं महत्त्व पटवून देताना अपंग, विधवा, अनाथ, गरीब लोकांना जकात अदा करावी, आईवडिलांची सेवा करावी अशी माहिती धर्मगुरूंनी प्रसंगी दिली. नमाजनंतर सर्व मुस्लिम बांधवांना ईद मुबारकबाद दिली. शहर पोलीस प्रशासनाच्या वतीनं मुस्लिम समाजातील नागरिकांचे व धर्मगुरूंचे ठाणेदार नरेंद्र व्ही निस्वादे यांनी तसेच हवालदार आनंद भस्मे, कांचन चाफले, प्रफुल्ल डफ, उमेश खामकर, नितीन नखाते, संदेश सोयाम, समीर आगे, सचिन उईके आदींनी गुलाबपुष्प देऊन सर्वांचं स्वागत केलं. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मुस्लिम नागरिक इस्रायल सुपी, आसिफ खान, जमीन खान, फिरोज खान, मोहसिन खान, जिलानी सूर्या, फिरोज बेरा, अरबाज कुरेशी, मोना शेख, गुड्डू शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. इतर शहरात समाजकंटकांमुळे दंगे फसाद सुरू असताना शहर पोलीस प्रशासनानं शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष नियोजन केलं. या नियोजनाचं मुस्लिम समाजाने स्वागत केलं व शहर पोलीस कर्मचाऱ्यांच्या ईदच्या निमित्तानं आलिंगन देऊन आभार व्यक्त केलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचे सुंदर संदेश या निमित्तानं देण्यात आला. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.